धुळे जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग वकील संघाचे अध्यक्ष तथा सुप्रसिद्ध विधितज्ञ एडवोकेट वाल्मिक कचवे सुवर्ण महोत्सव निमित्त धुळे न्यायालयात शुभेच्छांचा वर्षाव. याबाबत वृत्त असे की ॲडव्होकेट कचवे यांनी त्यांच्या 24 वर्षाच्या व्यावसायिक कारकिर्दीत अनेक फौजदारी तसंच दिवाणी खटले हे यशस्वीरित्या चालवले आहेत. ते फौजदारी व दिवाणीसह ग्रामपंचायत, सहकार, कामगार व औद्योगिक न्यायालय तसेच शाळा न्यायाधिकरण इत्यादी क्षेत्रातील ख्यातनाम विधितज्ञ असून त्यांनी समाजातील गोरगरीब, वंचित व दुर्लक्षित घटकांना तसेच शेतकरी व कामगार वर्गाला न्याय मिळवून दिलेला आहे. साक्री तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर इतर हक्कात असलेल्या पवन ऊर्जा निर्मिती कंपनीचे फेरफार नोंदी रद्द करून महसूल न्यायालयातून शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला आहे. सन 2015 मध्ये उद्भवलेल्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या असंख्य एसटी चालकांचा रंग अंधत्वाबाबतच्या फौजदारी खटला देखील ते हाताळत आहेत. विधी क्षेत्रासह राजकीय व सामाजिक क्षेत्रात त्यांचा प्रभाव असून त्यांनी धुळे जिल्हा विधी ग्रंथालयाचे सचिवपद सलग 10 वर्षे भूषवले आहे. त्याचबरोबर ॲडव्होकेट कचवे हे सध्या जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग धुळे वकील संघाचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी नरवाळ ग्राम शिक्षण समितीचे माजी सभापती, विशेष कार्यकारी दंडाधिकारी, भारतीय जनता युवा मोर्चा धुळे तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस तसेच राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष व संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते अशा अनेक जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या आहेत. त्यांच्या धर्मपत्नी ॲडव्होकेट रंजना पाटील या समुपदेशक असून त्या सदस्य बाल न्याय मंडळ धुळे म्हणून कार्यरत आहेत. त्याचबरोबर त्या सदस्य जिल्हा संस्था तपासणी समिती धुळे, अशासकीय सदस्य, महिला दक्षता समिती, समाज कल्याण विभाग धुळे म्हणून नियुक्त आहेत. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट रंजना पाटील यांचे नरवळ गावाच्या प्रथम महिला सरपंच म्हणून देखील आपला राजकीय ठसा उमटवला आहे. ॲडव्होकेट कचवे यांचे सुपुत्र ॲडव्होकेट आशिष पाटील हे छत्रपती संभाजीनगर येथे उच्च न्यायालयात वकिली व्यवसाय करत आहेत. त्याचबरोबर ते आरंभ इतिहास स्वराज्य पदाचा या पॅन इंडिया सिनेमाचे लेखक, दिग्दर्शक, अभिनेता व गीतकार असून लवकरच हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्यांनी प्रसिद्ध दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर, दिग्दर्शक नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या पराक्रमाची शौर्यगाथा सांगणाऱ्या सुभेदार या मराठी चित्रपटाच्या माध्यमातून चित्रपट सृष्टीत त्यांच्या कारकिर्दींना सुरुवात केली. अशा प्रकारे सामाजिक, राजकीय, विधी, व्यवसाय, कला व सांस्कृतिक कला अशा विविध क्षेत्रात ॲडव्होकेट कचवे त्यांच्या कुटुंबाचे योगदान असून त्यांना 50व्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा अनेक मान्यवरांनी, पदाधिकाऱ्यांच्या वतीने देण्यात आल्या. यावेळी धुळे जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष राहुल पाटील, माजी अध्यक्ष DG Patil, माजी अध्यक्ष बापूसाहेब पाटील, ॲडव्होकेट रवंदळे, ॲडव्होकेट सर्वोत्तम कुलकर्णी, ॲडव्होकेट सारंग जोशी, ॲडव्होकेट पंकज वाघ व सर्व धुळे जिल्हा कोर्टातील वकील संघ, वकील पदाधिकारी यांच्या वतीने ॲडव्होकेट कचवे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आला.